शेवटच्या सोमवारी होणाऱ्या राजराजेश्वरच्या कावड व पालखी यात्रेचे थेट प्रसारण RRC नेटवर्कवर करणार आहे. हे थेट प्रसारण यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम यासोबत RRC नेटवर्कच्या चॅनलवर देखील प्रसारित करण्यात येईल. अकोल्याचे ग्रामदैवत श्री राजराजेश्वर यांची कावड व पालखी यात्रा शेवटच्या श्रावण सोमवारी अकोल्यात लाखो भाविकांच्या साक्षीने होते. गेल्या 80 वर्षापासून सुरू असलेली ही कावड यात्रा RRC गेल्या 22 ते 24 वर्षांपासून दाखवित आहे. दर्शकांसाठी RRC व डेनच्या चॅनल क्रमांक 194, 190 आणि चॅनल क्रमांक 892वर हे थेट प्रसारण दिसणार आहे. त्याचबरोबर GTPLच्या 72 व 73 क्रमांकाच्या चॅनलवर देखील हे थेट प्रसारण RRCच्या विविध वाहिन्यांद्वारे प्रसारित केले जाईल. इतकेच नाही, जे दर्शक अकोल्यात तसे जगभरात कावड व पालखी महोत्सव थेट पाहू इच्छिता त्यांना RRC digital Akola या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत थेट प्रसारण पाहता येईल. इतकेच नाही तर फेसबुकवर RRC digital या पेजवर देखील हे लाईव्ह प्रसारण दिसेल. तेव्हा श्री राजराजेश्वरच्या भाविकांनी या चॅनलवर RRCच्या थेट प्रसारणाचा लाभ घ्यावा.